Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्याकडून तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या याच्याकडून हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. कोणाच्या घरी एक दिवसाचा असतो, कोणाच्या घरी दो दीड दिवसाचा असतो, कोणी दहा दिवसाचे सुद्धा ठेवतं, कोणी पाच दिवसाचे ठेवतो. ज्याचे त्याचे नियम, ज्याची त्याची प्रथा आहे, परंपरा आहे. सगळे बहुतेक जणांचे गणपती हे बुक करायचे आहेत, तर ते कसे करावे, आपल्या घरी येणारे गणपती बाप्पा कसे असावे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करा आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, सगळ्यात अगोदर जे पांढऱ्या कलरचा गणपती असतो किंवा पांढऱ्या रंगाचा किंवा पूर्ण केशरी रंगाचा असतो बघा, संपूर्ण केशरी रंगाचा असतो, तर ते तसे गणपती तर ते गणपती बाप्पा हे सगळ्यात शुभ मानले जातात. ते लवकरात लवकर पावणारे असं सुद्धा मानलं जात असतो. त्यामुळे आवर्जून आपल्याला जर पांढऱ्या रंगाचा किंवा संपूर्ण केशरी रंगाचा जर गणपती भेटला तर आवर्जून तसे गणपती बाप्पा आणा, कारण ते तसे गणपती बाप्पा हे सगळ्यात चांगली गणपतीची मूर्ती अशी मानली जात असते. हे बघा, गणपती बाप्पा आणताना आपण बरेच आता बरेच फॅशनेबल अशा मूर्त्या निघलेल्या आहेत, त्यामुळे आणताना ही शाडू मातीची किंवा लाल मातीची अशी गणपतीची मूर्ती आणावी. ती आहे ती लवकर विरघळत नाही. आपल्याला दा दहाव्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं असतं, त्यामुळे आवर्जून ती गणपतीची मूर्ती ही शाडू मातीची किंवा लाल मातीची असली तर अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर आता काही जणांचं काय असतं ना की काही जण हे चांदीचा एक गणपतीची मूर्ती करून ठेवतात मोठी, किंवा सोन्याची असते, काहींजवळ पितळीची असते, भली मोठी मूर्ती असते आणि तीच ते दरवर्षी गणपतीजवळ मांडतात आणि गणपतीच्या जागी मांडतात आणि ती पुन्हा उचलून ठेवत असतात. तर हे बघा, असे भरपूर अशा काही नवीन नवीन संकल्पना येत असतात, पण असं न करता शक्यतो मातीची मूर्ती आपल्याला आणायला पाहिजे, कारण ती आपल्याला दहाव्या दिवसानंतर आपल्याला ती विसर्जन करावी लागत असते. त्यामुळे आपल्याला त्याचं विसर्जनाचं सुद्धा एक महत्त्व आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी येणं, त्यांचं पूजा करणं आणि त्यानंतर दहाव्या दिवशी त्यांचं विसर्जनाचं सुद्धा एक महत्त्व असतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही जर असं करत असाल तर असं न करता आपली तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल तर ती राहू द्या, पण तुम्ही आवर्जून दुसरी देखील मूर्ती आणा आणि ती मूर्ती ही दहाव्या दिवशी ही विसर्जन आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये गरोदर वगैरे असतील तर तुम्हाला गणपतीची गणपती बाप्पा जर तुम्ही आणणार असाल, तुमची तुम्ही जर गणपती बाप्पा आणत असाल तर तुमची गणपतीची मूर्ती ही तुम्हाला तशीच वर्षभर ठेवावी लागेल. तुम्ही आवर्जून या वर्षी पण आणा जर तुमच्या घरामध्ये कोणी गरोदर असेल तर, पण ती मूर्ती ही तशीच ठेवायची बारा महिने आणि पुढच्या वर्षी जेव्हा पुन्हा गणपती येतील तेव्हा तुम्हाला ती मूर्ती ही दुसरे गणपती बाप्पा जेव्हा तुम्ही आणसाल तेव्हा तुम्हाला त्यांच्यासोबतच विसर्जन करायचं आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला ती मूर्ती ही तुमच्या घरात जर कोणी गरोदर असेल तर तुम्हाला ती मूर्ती विसर्जन करता येणार नाही. तुम्ही तसेच वर्षभर गणपतीची मूर्ती ही आपल्या देवाऱ्यात ठेवा किंवा घरामध्ये तुम्ही जिथे चांगली जागा असेल तिथे ठेवा. ते तिला तिचं पूजन रोज करा, तिला स चतुर्थीला वगैरे मोदक वगैरे दाखवा. आणि जेव्हा तुमची जेव्हा डिलेवरी होईल तुमच्या घरामध्ये त्याच्यानंतर जे कोण जेव्हा गणपती बाप्पा आपले पुन्हा बसतील ते तेव्हा तुम्हाला ती ते, ते दुसरे गणपती बाप्पा आणल्यानंतर त्यांच्यासोबतच ती मूर्ती विसर्जन करायची आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला ती मूर्ती विसर्जन करता येणार नाही. तर हा सुद्धा एक बल बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, तर त्यावर सुद्धा मी एक हे तुमचा डाऊट क्लिअर केला. त्याचबरोबर हे बघा, आपल्या घरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती हा आणला जात नसतो. त्यामुळे आपल्या गणपती जर तुम्ही बुक करत असाल किंवा गणपती आणायला जर जात असाल तर आवर्जून डाव्या सोंडेचाच गणपती असला पाहिजे. म्हणजे गणपतीच्या बाजूने डावी सोंड डावी असली पाहिजे, डावी बाजूची बाजूला सोंड असली पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्या आपल्या बाजूने ही उजव्या साईडला सोंड असली पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण हे बघा, उजव्या सोंडेचा गणपतीसुद्धा चालतो, पण उजव्या सोंडेचे गणपतीची पूजा आणि पद्धत ही वेगवेगळ्या असतात. त्यामुळे ते आपल्याला संसारिक माणसाला काही झेपवणाऱ्या नसतात किंवा आपल्या संसारिक माणसाला त्या ती जी पद्धत आहे किंवा त्यांची जी काही पूजा करण्याची पद्धत आहे तर ती संपूर्ण वेगळी असते, ती आपल्या संसारिक माणसाला चालत नाही. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती हे साधारणतः घरात बसवला जात नाही. त्यामुळे आवर्जून आपल्या सो गणपतीची सोंड ही डाव्या बाजूला असली पाहिजे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, आता भरपूर प्रकारचे असे गणपती निघलेले आहेत, त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी वेगळं करावं म्हणून असं गणपतीच्या मूर्त्या आणत असतो. वेगळी असावी आपली घरातली मूर्ती म्हणून बाकीच्यांपेक्षा वेगळं असावं आपलं काही, त्यामुळे आपण वेगवेगळ्या मूर्त्या आणत असतो. पण तीसुद्धा आणताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे. या छोट्या छोट्या अशा बारीक गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे बघा, त्याचबरोबर आपल्या गणपतीच्या डोक्यावर सुद्धा मुकुट हा आवर्जून असलाच पाहिजे. आपल्या गणपतीच्या डोक्यावर, गणपती बाप्पाच्या डोक्यावर हा मुकुट आहे की नाही ते आपल्याला अगोदर बघायचं आहे. आपली गणपतीची मूर्ती बुक करण्या अगोदर किंवा घरी आणण्या अगोदर जर त्या गणपतीच्या मूर्तीवर तुमच्या मुकुट नसेल तर आर्टिफिशियलसुद्धा मुकुट भेटतात बघा. तुम्ही बाजारात वेगवेगळे असे मुकुट भेटतात गणपतीसाठी सुद्धा, तर ते सुद्धा लावला घरी आणून तरी देखील चालेल. गणपतीचं डोकं हे रिकामं ठेवायचं नाहीये, ही देखील गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे कोणी गणपती बाप्पा येतात तर ते वेगवेगळ्या आसनावर सुद्धा काही वेळेस बसलेले असतात बघा. काही वेळेस सिंहाच्या आसनावर असतात किंवा कधी गरुड असतं, कधी नाग असतात. तर अशा आसनावर सुद्धा गणपती बाप्पा बसलेले साधारणतः आणू नका. ज्यांच्या हातामध्ये, जे साध्या आसनावर बसलेले असतील, ज्यांच्या हातामध्ये शंख किंवा आणि एका हातावर एक हात आशीर्वादाचा असेल, अशी साधी सोपी आणि सोज्वळ अशी मूर्ती आपल्याला आणायची आहे. तीच मूर्ती आपल्याला अतिशय लाभदायक असते आणि आपल्यासाठी अतिशय चांगली असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला अशी साधी सिंपल पण चांगली मूर्ती आपल्याला आणायची आहे. बा गणपतीच्या बाप्पाच्या चेहऱ्यावर अगदी प्रसन्नता असली पाहिजे अशी देखील मूर्ती <clears throat> आपल्याला आणायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पा आणताना हे बघा, जेव्हा आपण गणपती बाप गण गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहोत त्यावेळेस आणायला जाताना आपल्याला पाट घेऊन जायचं आहे, त्यांच्यासाठी वस्त्र, कोरे वस्त्र त्यांना घेऊन जायचे आहे. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणणार आहोत तर तिथेच दुकानामध्ये अगोदर गणपती बाप्पाला गुलाल व्हायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पाला आपल्यासोबत चालण्याची प्रार्थना करायची आहे, त्यांना झाकून आणायचं आहे. बरेच जण यामध्ये काय चूक करतात ना की बरेच जण हे गणपती बाप्पाच्या डोळ्यावर पट्टी बांधून आणतात. तर हे बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला फक्त चेहरा त्यांचा झाकायचा आहे, त्यांचे डोळे नाही झाकायचे, हे लक्षात घ्या. तर आपल्या घरी आणताना ते गणपतीची मूर्ती मूर्ती पाठ करून नका आणू, आपल्या आपल्यावर आपल्याकडेच गणपतीच्या मूर्तीचं तोंड असेल अशा अशाच स्थितीमध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. तिला झाकून आणा, कारण असं म्हटलं जातं की त्यामुळे कोणाची दृष्ट लागत नाही गणपती बाप्पाला. म्हणून आवर्जून आपल्याला गणपतीची मूर्ती ही चेहरा आपला झाकून आणायचा आहे.
त्यानंतर घरापर्यंत आल्यानंतर घरामध्ये एंटर करताना आपल्याला गणपती बाप्पाची ही पूजा ही त्या घरातली जी कोणती कुलस्त्री असते तिने गणपती बाप्पाची पूजा करायची असते. गणपती बाप्पावरून पोळीचे पोळीचा तुकडा हा ओवाळून टाकायचा. गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा, गुलाल अर्पण करायचा आणि त्यासोबतच जे कोणी जे ज्याने कोणी ती गणपतीची मूर्ती आणली आहे त्याचबरोबर त्यासोबतच गणपती बाप्पासोबतच त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे हे लक्षात घ्या. म्हणजेच त्या व्यक्तीला सुद्धा आपल्याला कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायच्या आहेत हे लक्षात घ्या. त्यांच्या पायावर पाणी टाकायचं आहे. तर अशी या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या यांचं आपल्याला पालन हे आवर्जून करायचं आहे हे लक्षात घ्या. बरं, आता बऱ्याच जणांचं काय होतं ना की मूर्ती काही वेळेस आणता आणता खंडित होते किंवा कोणाचा धक्का लागून जातो म्हणून मूर्ती खाली पडते किंवा तिचा हात तुटतो किंवा काही ना काही इजा मूर्तीला होते किंवा काही वेळेस काही प्रॉब्लेम होतो किंवा काही लहान मुलांचा वगैरे कुठे धक्का लागतो आणता आणता. तर हे बघा, असं जर आपल्याबद्दल झाले तर झाल्यावर आपल्याला ती मूर्ती तशीच अगोदर काहीही आपल्या मनामध्ये कुठलाही वाईट विचार न आणता ती मूर्ती तशीच अगोदर आपल्याला ही विसर्जन करायची आहे आणि त्यानंतर लगेच दुसरी मूर्ती घेऊन यायची आहे हे लक्षात घ्या. त्यावेळी आपल्या मनामध्ये कुठलाही वाईट विचार न करता आपल्याला तसा पुन्हा ती मूर्ती दुस दुसरी मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची आहे हे लक्षात घ्या. हे बघा, कारण आपले आपण जेव्हा आपल्या ग गणपती बाप्पाला घरी आणतो आणि त्याच्यानंतर जी प्राणप्रतिष्ठा त्यांची करतो ना, तेव्हा गणपती बाप्पामध्ये आपल्या त्या गणपतीच्या मूर्तीमध्ये हे देवत्व येत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे जर आणण्याच्या अगोदर कुठलेही खंडन वगैरे ती मूर्ती झाली, खंडित झाली तर कुठलाही वाईट विचार आपल्या मनामध्ये न आणता आपण ती मूर्ती सरळ सा आपण जशी दही भाताचा नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून अगोदर ती मूर्ती तशीच आपल्याला विसर्जन करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दुसरी बाप्पाची मूर्ती ही आणू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही मी तुम्हाला जवळपास सगळी माहिती दिलेली आहे. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या.
झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.